नमस्कार, Satya Ko Jano News आपले स्वागत आहे. जर आपण नवीन मोटरसायकल घेत असाल तर घ्या काळजी.
मोटर वाहन कायद्याप्रमाणे वाहन नंबर प्लेट लावून म्हणजेच रजिस्टर करून नोंदणी करूनच रस्त्यावर आणलं पाहिजे आणि डीलरला देखील आदेश आहेत. आणि मी आत्ताच आल्याबरोबर एक मागे पंधरा दिवसापूर्वी सर्व डीलरची मीटिंग घेतली होती. त्या सर्व डीलर्सना आदेशित केलं होतं की वाहन तर नोंदणी केल्याशिवाय द्यायचंच नाही आहे, मोटर वाहन कायद्यामध्येच आहे. असं काही आढळलंच तर आम्ही संबंधित पुरवठादारांवर, डीलर्सवर कार्यवाही करू. मोटर वाहन कायद्याअंतर्गत मग ते त्यांचं ट्रेड सर्टिफिकेट, व्यवसाय प्रमाणपत्र निलंबन असेल किंवा सस्पेन्शन असेल किंवा कायमचं देखील त्यांचं व्यवसाय प्रमाणपत्र निलंबित करता येतं. परंतु त्याचबरोबर त्यांना हे देखील कंपल्सरी आहे म्हणजे की त्यांनी हेल्मेट, एक हेल्मेट नाही दोन हेल्मेट्स वाहन चालक व मागं बसलेला दोघांकरताही हेल्मेट देखील सोबत देणं कंपल्सरी आहे. आणि रजिस्ट्रेशन म्हणजेच नंबर प्लेट लावून, वाहनावर नंबर प्लेट्स लावूनच वाहन वितरित करायचं आहे. असं जर कुठं आपल्याला आढळलंच तर आमच्याकडं उप प्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया माझ्या माझाही नंबर देतो आपल्याला, कधीही आपण त्याच्यावर देखील तक्रार करू शकता. असं कुठलं डीलर करत असेल तर त्याच्यावर मोटर वाहन कायद्याअंतर्गत कार्यवाही केली जाईल. नंबर प्लेट नहीं है तो विदाउट नंबर प्लेट का हज़ार रुपये जुर्माना है, हज़ार रुपये फाइन हो सकता है. और विदाउट रजिस्ट्रेशन गाड़ी हमें अगर मिलती है तो हम उसके लिए वो डीलर को एक लाख तक का जुर्माना भी हो सकता है. डीलर का लाइसेंस भी कुछ दिन के लिए निलंबित हो सकता है. गोंदिया नगरातील सर्व रहिवाशांना आवाहन करू इच्छितो की दुचाकी चालवताना आपण वाहन क्षमता म्हणजे जर दोनच आहे तर दोनच प्रवासी त्यामध्ये दोघांनीच बसून प्रवास करावा. त्याचबरोबर जास्त अपघात हे दुचाकीचे होतात व अपघाती मृत्यू देखील प्रमाण साठ टक्के हे दुचाकींचं आहे. तर त्या सर्व वाहन चालकांना आवाहन करू इच्छितो की आपण हेल्मेट ते देखील I S I मार्कचं असावं आणि हेल्मेट वापरू म्हणजे घालूनच प्रवास करावा, जेणेकरून कुठेही अपघाती मृत्यू किंवा अपघात होऊन झाला तरी आपल्याला इजा होऊ नये. आणि त्याचबरोबर कार चालवत असाल तर सीट बेल्टचा वापर करावा. आणि तिसरं स्पीड, जे अपघाताचं प्रमुख कारण आहे स्पीड लिमिट्स. बऱ्याच ठिकाणी असं लक्षात येतं की अपघातात वाहनाची स्पीड ही जास्त असल्यामुळं त्याचा इम्पॅक्ट जास्त असतो आणि अपघाती मृत्यू होण्याचं कारण हे स्पीड लिमिट्स एक जास्त असण्याचं एक हे एक आहे. त्याचबरोबर आत्ता जे सांगितलं हेल्मेट, सीट बेल्ट आणि स्पीड हेच प्रमुख कारणं आपल्याकडे लक्षात येतात आणि थोडंसं वाहतूक नियमांकडे दुर्लक्ष करणे. मग बऱ्याच वेळेस असं होतं की प्रमुख रस्ता जो असतो आपला हायवे आणि त्याला आपण छोट्या रस्त्याने येऊन मिळतो, जिथं मिळतो तिथं आपण थांबायला पाहिजे, बघायला पाहिजे की आपण मेन रस्त्याला, मोठ्या रस्त्याला मिळत आहोत, तर तिथे थोडंसं थांबून पाहूनच रस्त्याला मिळालं पाहिजे, नाहीतर अपघात तसे देखील प्रमाण जास्त आहे आपल्याकडं. आणि चौथं आहे उलट्या दिशेने येणं. उलट्या दिशेने येताना काय होतं, बऱ्याच वेळेस समोरून येणाऱ्या मा व्यक्ती हा आपल्या स्पीडमध्ये चाललेला असतो आणि अचानक आपण उलटं येतो, उलट्या दिशेने येतो. तसं देखील कोणी करू नये. आपण सरळ लेनचं पालन करावं आणि एवढंच आपल्या सर्वांना आवाहन करूया.